वो पोकेमोन ब्रीडर बने, वो अपना पूरा वक्त और एनर्जी पोकेमोन की सेवा में लगा। यहाँ सबसे अच्छे ब्यूटर्स की दुकानें हैं। यहाँ मेकअप, फैशन और सैलून्स की दुकानें भी हैं और वो भी सिर्फ पोकेमोन के लिए।
चला या पटपट लाईव्ह ले सगळेजण पटपट लाईव्ह मध्ये जुळा.
अपने क्रिसमस ट्री।
अय पोरा, अय रोहन, ते मिरच्याचं टोपलं आण रे बा इकडे.
हा. हा.
लेकिन कितने टैलेंटेड हैं।
मस्त
हम्म.
आता मागे घे. इथं बॉसमध्ये असते रे. हा म्याऊच. मला पहिले पहिले वाटत जा म्याऊच जास्त हे आहे का तिच्यातला मोठा आहे की नाही? पहिले पहिले तुला हे करताय ना याच्यावर.
मुझे मिल गया। मैं इसे कितनी देर से ढूंढ रहा था। तुम इतने घबराए हुए क्यों हो?
चला या सगळेजण पटपट लाईव्ह ले जुळा, लवकरात लवकर लाईव्ह मध्ये जुळा.
जल्दी मिलेंगे सुजी।
हाय, झालं का जेवण सांगा.
सांगा सांगा, जेवण झालं की नाही? हम्म हम्म पुणेकर काका आले. नमस्कार पुणेकर काका, बोला काय म्हणता? काय आणलं आमच्यासाठी पुण्यातून? काय आणलं सांगा लवकर. हम्म पुण्यातून आणलं काय सांगा लवकर. लाईक डन ताई, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे. लाईक भाऊ, काय म्हणतात दीपक भाऊ.
वर्ल्ड पोकेमॉन ब्रीडर कॉन्टेस्ट में लगातार तीन सालों तक अवार्ड्स मिले हैं। इतना ही नहीं, साथ में पोकेमॉन ने मशहूर ब्रीडर घोषित किया है, वो भी चार।
अ प्रयास इकडे नाही पता आहे.
कॅन्सल कर ना.
नमस्कार नमस्कार काका, लाईक डन ताई, thank you Deepak भाऊ. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा आणि सब करा सगळ्यांनीच. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही लोक. हां, मी सगळ्याला आवडे देतो. चला या आवळा खायला. आवळा खाणं चांगलं असते, रोजचा एक आवळा खायला पाहिजे, शरीरासाठी चांगलं असते. हम्म आवळा खायला पाहिजे रोज सकाळी एक तरी. दीपक भाऊ आले का जेवण खाऊन करून सांगा पहिले, जेवण घेऊन झालं की नाही? हो दीपक भाऊ, जेवण घेऊन झालं की नाही हो?
तो ये सब उस सैलून से शुरू हुआ।
मुझे भी नहीं पसंद। दिखावा करने से टाइम वेस्ट होता है।
नाही अजून बाकी आहे जेवण ताई. अरे मला सोबत राहिले का मागं तुम्ही पण जेवायचे? मला पण जेवण बाकी आहे अजून. मला जेवण झालं नाही. जेवण बारा वाजता असते ताई माझे. हो का? आमचं पण जेवण उशिरा, हा आज लय उशिरा होणार. आता ते घरी पाहुणे आले होते तर बशा गिशाले ते संग बोलायला चालायला टाइम झाला. दाजी मी आता लोक तिथंच बसलो तर मग राहिलं स्वयंपाकच राहिलं.
मुझे इन दोनों के बीच इतना नहीं है।
असं आहे ते मग. हो माय ताई म्हणा. बाकी मेनू काय आहे हो आज घरी? हम्म दीपक भाऊ मेनू काय आहे आज? हम्म काय काय समजा?
झालं का झालं का तुम्ही दिसत आहे.
मी अजून शेतात आहे ताई. हो का? काय पेरलं हो यावर्षी? शेतात आहे का तुम्ही सध्या? काय पेरलं तसं यावर्षी आता? सोयाबीन, तूर, हम्म का पराठी हाय काय वावरात लागली यावर्षी? मी आली एका मिनिटात. दाणे काढते मिक्सरला.
तुम जिस राह पर चलती आ रही हो उस पर भरोसा करो। हमें अंदर की अच्छाई पर यकीन करना चाहिए, है ना पिकाचू? अगर उन्हें स्टाइल ही चाहिए तो हम उन्हें देंगे एक नए तरीके का स्टाइल। पीछे और भी सीट्स खाली है। हमारा पोकेमॉन केयर लेक्चर अभी शुरू होने वाला है।
पाऊस खूप झाला आमच्या इकडे. कोण्या गावले? हो का? लय पाऊस झाला. कोण्या गावले झाला पण?
शायद अब तुम्हें कैसा लग रहा है पिकाचू?
पोकेमॉन और उनके ट्रेनर के बीच समझदारी बहुत मायने रखती है। इस टेक्निक की मदद से पोकेमॉन के अंदर की पर्सनालिटी और मजबूत होती है।
सूजी शायद मेरी बात से सहमत हो कि एक अच्छी टेक्निक किसी भी अच्छे ट्रेनर या बीटर
शिर्डी हो का? शिर्डीच्या का तुम्ही शिर्डीचे? असं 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 शिर्डीच्या इकडे पाऊस लय झाला का? मला जिरं पाहू द्या पहिले आता. जिरं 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 किधर को गया रे बाबा? जीरा ये जीरा ये जीरा रे जीरा किधर को गया जीरा? हो ना ताई, हो ना. ओके ताई, येतो मी परत. परत येता का? बरोबर, या या या. मी तोपर्यंत.